काय रे, लंगोट नाही, लंगोट नाही, लंगोट नाही, लंगोट नाही, लंगोट नाही. अरे देवा, लंगोट नाही. ओ लंगोट नाही. अरे देवा, लंगोट नाही.
जरा पोरं फिरू देत रे, पोरांना फिरवा, पोरांना फिरवा. झालं भैया? हॅलो हॅलो हॅलो. सकाळचं साडेतीन वाजलेत आणि तरी पण या पावसात तुम्ही इथपर्यंत थांबला. Public, I love you, I love you so much. हे ह्या कलेचा विजय आहे. जे काय वेडवाकडं आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही एवढ्या जर मदान रात्री कोंबडा आरोपर्यंत जर थांबत असाल ना, मी मी ही जाणीव आयुष्यभर ठेवेन आणि त्याचप्रमाणे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करेन. आज आज आदरणीय शंकर गोरे माऊली आणि आमचे सुरेश माऊली, सुरेश गोरे माऊली यांच्या सानिध्यामुळे, यांच्या गोष्टीमुळे इथं मला कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. सुरुवात करूया आता. झापक झपक झापक झपक, मानलं पाहिजे भेंडी. आज संजय जोशी बुवा काहीच नव्हतं त्यांच्याकडे, आज काहीच नव्हतं, पण तरी पण प्रेक्षकांना एका लुगड्याने बांधून ठेवलं इथं. आज बुवांची इज्जत साडीन वाचवली, मानलं पाहिजे. आज आमची आदिमाया म्हणजे लांजातला शाहीर कसा असायला पाहिजे आज संजय जोशींनी दाखवून दिलं.
एक छोटस गाणं घेऊया आणि सुरुवात करूया. बोलूया, गंमत करूया. गंमत बुवाने गंमतच केलेली आहे, काही आगाव गायलेलं नाही. एक जरासं म्हणाले बुवाचा फोडतो अंड, तर त्याच्यावर देऊया आपण, काय का टेन्शन घ्या जरा. पण बुवा लाईनीत येत आहेत, हळूहळू लाईनीत येत आहेत. असे संजय जोशी बुवा अपेक्षित आहेत. आता एक हलका घेऊ हा. बघा, परवा मला खेरवशात भेटलं तवा धड होत आणि आज अचानक बदल दिसला. आज या ठिकाणी बाबा गुरव शाहीर आलेले आहेत, शशिकांत गुरव, राजेश गुरव देखील आलेले आहेत. आमच्या घराण्याची शान आहेत. शाहीर इमानाचा मुजरा बघा. हा, केसामध्ये गजरा, हे फार एन्जॉय भारी गेला आज. आज खरी एन्जॉय ह्या ग्रुपने केली, एक नंबर. असंच पाहिजे, आयुष्य सुंदर आहे, नाचता आलं पाहिजे. बुवा भेटले खेरवशात, हा परवा बुवा भेटले खेरवशात, आओ मला ओ परवा रे, आज भेटले तळ्यात सात महिन्याच गारवा रे. म्हणजे माणसाला सांगितलं, मी म्हटलं बुवा फक्त टोपी घाला, नाही तर आपलं लुगडं पोलका घालून यावा. मनावर एवढं घेतलं, तुरेवाल्याचा एवढा मनावर घेतलेला पहिला शाहीर हा. मी जर उद्या म्हटलं बुवा आता काहीच नका घालू तरी तयार आहे. काय तुरेवाल्याची, अरे माझ्या लांबोरे बुवाच्या शब्दाला केवढा मान संजय. अरे अजून काय पाहिजे आयुष्यात? हा घेतो. बुवा भेटले खेरवशात, अहो मला काल परवा रे, मला भेटलं खेरवशात, अहो बुवा ये परवा रे, आज भेटलं तळ्याव सात महिन्याच गरवा रे, आज भेटलं तळ्यात सात महिन्याच गरवा रे.
आज भेटले तळ्यावर सात महिन्यात गरवार, आज भेटले तळ्यावर सात महिन्यात गरवार.
अजून अजून एक म्हणावं असं वाटतंय, आर गड्या गंमत झाली, माझी काळी कोंबडी बाळत झाली. त्याच्या त्याच्यावर त्याच्यावर मला वाटत, अरे आज गड्या गंमत झाली, माझी शक्तीवाली लुगड्यात आली. अरे आज गड्या गंमत झाली, माझी शक्तीवाली लुगड्यात आली. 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 आता एवढी आज माझी बाय शक्तीवाली म्हणजे आधी माया, तुरेवाला म्हणजे पुरुष, आणि या नवऱ्या बायकोचं भांडण. आज माझी बायको फक्त सांगितलं पदर लाव तर डायरेक्ट लुगड्या वाढली. आज आज बुवा लुगडा सोडायचा नाही, आरती होईपर्यंत सोडायचं नाही. आरतीला तुम्ही साडीवरच यायचं. आज मजाच मजा. आमचा दोघांचा फोटो काढूया नवरा बायकोचा आज. आज पण तेवढा फेटा काढून या, तुम्ही पदरच लावा. मावशीचं काम एक नंबर करतील हो, एक नंबर. मला वाटलं एखादी होईल लावणी, ती बोल नाही. बरं एक एक हुकाना घेऊ. आता एवढा आज लगन लागलेलाच आहे, नवरी नटलेलीच आहे. हुकाना घे, हुकाना ये घेतो, नाव घेतो. अरे हिरव्यागार मैदानात पोर होत, पोर खेळत होत क्रिकेट. हिरव्यागार मैदानात पोर खेळत होत क्रिकेट, आणि आमच्या जोशी नवरीला पाहून जो सगळ्या पोरांची पडली विकेट. ए जोशी बाय, ए अजून एक म्हणू, अजून एक एक बारीक सा. आता दोन दोन तर दोन. आता बघा बघा, हा हे पोरा पोराचं खाय प्यायचं लाड मध्येच काय भैया. डाळी डाळ तुरीची डाळ, आ डाळी डाळ तुरीची डाळ, माझ्या जोशीबाईच्या मांडीवर खेळी एक वर्षात पोर. वेगळा आहे अजून. बरं बुवांचा एक पण यमक नव्हता, तर दुसरा घेतो, पण हे पोर नाही बाळ आहे बघा. डाळी डाळ तुरीची डाळ, जोशीबाईच्या मांडीवर खेळवीन एका वर्षात बाळ. बुवा अजून एक फक्त गाणं घेतो लंगोट वरती आणि पुढचं मग रसूया. असा भागायला भाग दिला पाहिजे ना. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पण फुलच्या गुन्ह्यात. हा आई चाल घ्या. अरे नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, आला चेहऱ्याला करून रंगोटी. कथा माग हाय रे लय मोठी, कथा हाय रे माग लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी. अरे नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, आला चेहऱ्याला लावून रंगोटी, चेहऱ्याला रंगोटी, कथा माग हायर लय मोठी, कथा हायर माग लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी, कथा माग हायर लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी.
कथा माग हाय रे लय मोठी, नाही झेपायची माझी लंगोटी. कथा माग हाय रे लय मोठी, नाही झेपायची माझी लंगोटी.
आता या त्यांचं उत्तर, बुवा तुम्हाला माझी लंगोट बघायचीच असेल, मला आजच्याच म्हणे बघायचं, आजच्याच बघायचे. मी तुमचं चॅलेंज तसं ऍक्सेप्टच केलेलं नाही, मान्यच केलेलं नाही. मी बोललो मी लंगोट लावणार, पण खोलीत आपण दोघच. जोशी बुवा, जोशी बुवा आज मतली बुवा आपण दोघं कडेला वाचली. हा मी लंगोट लावणार पण आपण दोघंच. हा लंगोट पण आणलेली आहे, पण जोशी बुवा म्हणतील तेव्हा. काय अजून एक नाव फार सकाळले घेऊया घेऊया. एक होती चिवू, पैसा आले. दिनेश इंदुलकर माऊली यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, दिनेश इंदुलकर. आणि या ठिकाणी श्री स्वामी समर्थ नमन मंडळ, माझं नमन मंडळ आहे, पुण्याचं मंडळ आहे, त्यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, धन्यवाद. एक होती चिवू आणि एक होती काहू. बुवांचं अजून एक होका ना नाव घेतो, फार खुश झालं बघा. एक होती चिवू आणि एक होती काहू. जोशीबाईचं नाव घेतो, पोरानं जो डोकं नको खाऊ. आता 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 एक गाणं घेतो अजून हा. ही नाच गाणी तुला शिकवली कोणी. आता शक्तितुरा म्हणजे गमते जमते आले, आपण शास्त्र पण आलं पाहिजे. अर्जुनानं एका दिवसासाठी लुगडं लावलं होतं, आज आमच्या जोशी बुवान एका दिवसासाठी लुगडं लावलेलं आहे. तो भाग मी देतो बघा. कधी आज कोणी अरे जोशी बुवान आता नाही लावलं, आज होतो घर चामाटलेलं पोर. अरे ही नाच गाणी तुला शिकवली कोणी, तुझी कर्म पडले तर उघडी. जोशी बुवा तुझी कर्म पडले तर उघडी, हात हाताला चोळून रगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नाचतोय लुगडी.
ही नाच गाणी तुला शिकवली कुणी, ही नाच आणि तुला शिकवली कुणी?
ए
तुझी कर्म पडले चौकडी, तुझी कर्म पडले चौकडी.
हात हाताला चोळून रगडी,
असून पुरुष नेसतोय लुगडी,
हात हाताला चोळून रगडी,
असून पुरुष नेसतोय लुगडी. नाच गाणं केलंस सुरू, कोण होता तुझा गुरु?
कोण होता तुझा गुरु? कोण होता तुझा गुरु?
तुझ्या माग पुढं कोण होती ती नाचणारी तुरु तुरु?
ती नाचणारी तुरु तुरु, ती नाचणारी तुरु तुरु.
एका वर्षा काठीच्या बाईच्या साठी, एका वर्षा काठीच्या बाईच्या साठी कशी घातली सबर बस फुगडी, कशी घातली सर बस फुगडी. हात हाताला चोळून रगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
या ठिकाणी अजून एक गाणं. आता रात्र थोडी सोंग फार, मला असं वाटतं बुवांची खंडीपेक्षा एक रंगीतदार गाणं घेऊया. एक गाणं पोरानो गंमत ऐका. समाज प्रबोधन हा तुमचा श्रद्धांजली गीत घ्यायचंय ते घेतो माऊली. आता कसं शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मन टाकी पितो मी मॉप, काढून कंट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या. अरे मिळवतोय रानमाळावर एवढ्या कुठल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
या ठिकाणी एक तुमच्या आमच्यातला एक तरुण राहुल धुमक नावाचा एक तरुण आपल्याला सोडून गेलेला आहे आणि त्यांची मित्रमंडळी आलेली आहेत आणि त्यांचं असं म्हण एक हॅलो हॅलो हा तर त्यांचं एक श्रद्धांजली गीत घ्यायचंय असं त्यांची इच्छा आहे. मी एक मुखडा लिहिलाय, तेवढा घेऊया आपण सगळेजण त्यांना श्रद्धांजली वाहूया. कसा आला असा हा क्षण गेलं हे लावून हे मन, कसा आला असा हा क्षण गेलं हे लावून हे मन, राहुल धुमक मित्रा गेला सोडून, राहुल धुमक मित्रा गेला सोडून, आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण. कसा आला असा हा क्षण गेलं हे लावून हे मन, कसा आला असा हा क्षण गेलं हे लावून हे मन, राहुल धुमक मित्रा गेला सोडून, राहुल धुमक मित्रा गेला सोडून, आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण. या ठिकाणी काय पूर्ण गाणं माऊली एवढा वेळ नाही आता, फक्त मुखडा घेतो प्लीज. रामचंद्र पालकर माऊली, रामचंद्र पालकर यांच्याकडून शंभर रुपये आले. त्यांचं म्हणणं आहे की आईचं गाणं परत घ्या. बघा काय माहिती मंडळी, शक्तितुरा बदलतोय बघा. शक्तितुऱ्यात कमरेच्या खालचं बोललं, घाणेरडं बोललं की शक्तितुरा होतो असं नाही. आता चार वाजलेत, काही बाष्कळ न गाता शाहिरीने पण काही बाष्कळ नाही गायलं. त्यांचा पहिल्या वारीला आवाज बसला होता, दुसऱ्या वारीला मात्र त्यांनी फुल मनोरंजन केलं बाई बाई करून, पण तरी पण रंगवली मंडळी, हसली, थांबली. हा शक्तितुरा आहे. उगाच कुणाचा तरी ओरखाडे कले कुणाच्या घरापर्यंत गेले, आया बहिणीपर्यंत गेले की शक्तितुरा नाही होत. ही फरमाईश चांगल्या गोष्टींसाठी पण येते, लोकांना चांगलं दिलं पाहिजे. विचार हा किती आहे इतकही नाही बर, विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणार आहे ना आपला लंबोदर, वाढवड करून सारी करतो मी सोय, दर वर्षासारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला.
शाहीर मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं खरवशात की बाईवरती गाणी म्हणताना तुम्हाला वाटतं की समोरच्या शायराला बोलतोय, पण तुम्ही शक्तीवाले आहात. मगाशी तुम्ही एक गाणं बोललात, बायकोची सोडली म्हणजेच तुमची सोडली, म्हणजेच तुम्हीच तुमची इज्जत घालवून घेताय चार चौघात. अजून हळूहळू का होईना तेरा चौदा वर्षानंतर पुन्हा माझ्यासोबत बारे होत आहेत. तुम्ही सुधारणार, तुम्ही लाईनीवर येणार हा शब्द आहे. आणि संजय जोशी बुवा सुधारले, आमच्या लांजाला बघायचे आहेत. रात्र थोडी सोंगे फार, जास्त काही बोलूया नकोत. बुवांना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांच्या दिलेलं आहे, भागाला भाग दिलेले आहेत, चाली देखील दिलेले आहेत आणि ज्याप्रमाणे त्यांनी शॉर्टकट बारी संपवलेली आहेत. रसिक आता चाललेला आहे, चार वाजता पहिला कोंबडा आरवलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि आपण आरतीला सुरुवात करूयात. माझ्या.